2-3 दिवसात अतिवृष्टी झालेली आहे मराठवाड्यासह नांदेड जिल्ह्यात.
बरोबर.
शिंदे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय आश्वासन करतात?
नाही नाही, बघा, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब अतिशय संवेदनशीलपणे या ठिकाणी महाराष्ट्राचं काम या ठिकाणी पाहत आहेत. तुम्ही बघितलं असेल, आता मी कालच बातमी पाहिली, या नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांनी जिल्हाधिकारी यांना सांगितलेलं आहे, त्यांना आदेशित केलेलं आहे, तात्काळ ज्या भागामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्या भागांच्या पाहण्या करून त्यांना तात्काळ मदतीचं आश्वासन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी तात्काळ मिटिंग घेऊन सर्व पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही अशी भूमिका शासनाची आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे, त्याच्यासाठी सदैव मुख्यमंत्री साहेब त्यांच्या पाठीशी निश्चितपणे या ठिकाणी राहणार आहेत.